ध्यानातून ध्येयाकडे कसे यायचे जरा ते विस्तारून सांगा ना.
ध्यानातून ध्येयाकडे एक येत असताना एक गोष्ट आपण अगदी काळजीपूर्वक लक्षात ठेवायला हवी आहे की ध्यान कोण करणार आहे आणि ध्येय कोण करणार आहे. ध्यान करणार आहे आपला सूक्ष्म देह, आपला जीवात्मा हे ध्यान करणार आहेत. आणि ध्येय कोणाचं आहे? ध्येय आपल्या बुद्धीचं आहे, आपल्या स्थूल शरीराचं आहे. तर ह्या सूक्ष्म देह आणि आपला स्थूल देह ह्यांना आपण एका बिंदूत आणायचं आहे आणि एका बिंदूत आणलं म्हणजे मग आपल्याला ध्यानाकडे वाटचाल करायला सोपं जाणार आहे. ह्या आपल्याला ध्यानातून ध्येयाकडे येताना आपल्याला ओमवर लक्ष केंद्रित करायचं आहे. ओमवर लक्ष कसं केंद्रित करायचं ते आता आपण बघतोच आहोत.
काकू, जेव्हा आपण ध्यानाला बसतो तेव्हा आपण ओंकार हा स्वर वापरतो, जरा त्याच्याबद्दल जरा सांगा ना.
ध्यान करत असताना बरेच जण मंत्र बोलत असतात, त्या मंत्रामध्ये किंवा भगवंताचं नाम बोलत असतात, त्यामध्ये सुरुवातीचाच प्रथम शब्द असतो ओम. हा ओम म्हणजे काय आपण हे समजून घेतलं की आपल्या लक्षात येईल की हा ओम हे मुळातच ध्यान आहे. हे आपण जर ओमवर सुरुवातीलाच आपण जर का लक्ष देऊन प्रेम केलं की आपल्याला ध्यानाकडे जायला सोपं होतं. आता हा ओम काय आहे तर ओम हा परमात्म्याचं प्रथम स्पंदन आहे आणि ह्या प्रथम स्पंदनातूनच ब्रह्मांडाची निर्मिती झाली आहे. असा हा ओम हा आपल्या मंत्राच्या आधी लावलेला असतो, म्हणजे तो बीजमंत्र तयार होतो आणि ह्या बीजमंत्राची ताकद अनेक पटींनी वाढलेली असते. जसं बघा, ओम श्री स्वामी समर्थ, ओम श्री गणेशाय नमः, ओम नमः शिवाय अशी मंत्र आहेत. आता आपल्याला स्वामी निवासी जेव्हा आपण ध्यानातनं ध्येयाकडे जातो त्यावेळेस स्वामींनी सांगितलेलं आहे की तुम्ही ओम श्री स्वामी समर्थ असा हा मंत्र म्हणायचा आहे आणि हळूहळू ध्यान प्रक्रियेची सुरुवात करायची आहे. तर आपण हा ओम जाणून घेऊया. आता होम ओम आपण उच्चारताना अनेक प्रकाराने उच्चारता येतो. आपण ध्यानासाठी जो उच्चारतो आहे त्यामध्ये असा पण एक घेतला जातो, ओ.
ह्या ओमची आपण बघितलं तर ज्ञानेश्वर माऊली सांगतात की ओम, त्यांनी ओमला म्हटलं ओम नमो जी आद्या वेद प्रतिपाद्या जय जय स्व स्व स्वसंवेद्या आत्मारामा.
काकू, एक तुम्हाला त्याच्यात पॉइंट आउट करतो की जेव्हा मी श्री श्री रविशंकरचा जो कोर्स केला होता त्यावेळेला ते ओम असा हा असा तो प्रोनाऊन्सिएशन आहे, नुसता ओम नसता. तर त्याच्याबद्दल काय सांगाल का? ते दोघांमधलं कुठलं म्हणायचं?
हा ओम जो आहे याला माऊलींनी सगुण आणि निर्गुण हे दोन्ही रूप या ओम मध्ये समावलेलं आहे असं माव ज्ञानेश्वर माऊली सुद्धा सांगतात की सगुण आणि निर्गुण परमात्मा ओम मध्ये समावलेला आहे. हा ओम मधला ओम कसा बनलाय? अ उ म ह्या वर्णांनी ओमचा देह बनलेला आहे आणि म च्या पुढे जो येणार आहे तो ओमचा सूक्ष्म भाग आहे. म्हणजे ओमचा देह कोणता आहे? अ उ म हे चेतन देह ओमचा आहे, त्यातून ब्रह्मांड निर्माण झालंय आणि त्यामुळे तेच पार्ट आपल्या देहात सुद्धा आहेत. आता ह्या म म्हटल्यानंतर आपण हळूहळू हळू म थांबवतो. जसं की बघा, मंदिरातली घंटा आपण वाजवतो, तर मंदिरातली घंटा वाजल्यानंतर तो हळूहळू जो निनाद घुमत असतो तो निनाद एकदम असं थांबत नाही, तो हळूहळू हळू विलय होत जातो आणि तो हळूहळू विलय झाला म्हणजे अगदी शांतता असते, शून्य शांतता असते. तसंच ओमच्या उच्चारण केल्यानंतर ज्या वेळेस आपण म हा लांबवत नेतो, हळूहळू श्वास मंद करत जातो आणि मग त्यानंतर श्वास संपल्यानंतर तयार होते ती शांत अवस्था आणि सवयीने यामध्ये मग शून्य अवस्था निर्माण होते. तर अशा प्रकारे ओमचा सगुण म्हणजे अ उ म आणि निर्गुण म्हणजे म नंतर तयार होणारं मौन, त्यालाच तुर्यावस्था म्हणतात, त्यालाच ध्यान म्हणतात. तिथून ध्यानाला सुरुवात होते. तर अशा प्रकारे आपण ह्या ओम वरती लक्ष केंद्रित केलं पाहिजे. आता ह्या ओम वरती लक्ष केंद्रित करत असताना आपण मंत्राच्या सुरुवातीला ओम म्हणतच असतो, तर ह्या ओमचं सहाय्य घेताना लक्षात घेतलं पाहिजे की ओमचा ओम मधला सूक्ष्म भाव जो आहे तो कुठे निवास करतो, तर माणसाच्या हृदयामध्ये. आणि आपलं मन कुठे निवास करतं? माणसाच्या सगळ्या शरीरामध्ये. ओम आणि माणसाचं मन हे एका नाण्याच्या दोन बाजू आहे. आता माणसाचं मन हे स्वैर संचार करतं, ते उन्हाळ असतं, आणि ओम हा हृदयामध्ये परमात्म्याच्या प्रेम आणि करुणा ह्या सत्तेखाली असतो, त्यामुळे तिथं सम सात्विकताच असते. मग ह्या ओमवरती आपण प्रेम केलं, हृदयात हृदयात प्रेम मात्र असायला पाहिजे आपलं, आपली मनापासून इच्छा पाहिजे की माझं हृदय प्रेमाने भरून गेलेलं आहे, हृदयामध्ये करुणा हवी आहे. मग ते आपल्या ओमवरती असलं म्हणजे आपला ओम काय करतो, ह्या मनाला नियंत्रित करत असतो. आणि मनाला नियंत्रित केलं म्हणजे आपल्याला त्याला ध्यान धारणेकडे न्यायला सोपं जातं. आणि ज्या वेळेस मनाच्या स्वैर उन्हाळ अवस्थेमुळे जेव्हा हृदयाची धडधड वाढत असते तेव्हा मनाने हृदयाला नियंत्रित करायचं असतं. पण हे कसं करायचं, तर आपल्या मनाला आपण चांगल्या संगतीत न्यायचं असतं. चांगली संगत कोणत्या माणसाची असते, तर जो माणूस आपल्याला अ उ म ह्या अवस्था पार करून पुढील मौनामध्ये, पुढील तुर्य अवस्थामध्ये जो माणूस आपल्याला घेऊन जातो, अशा माणसाच्या संगतीत आपल्या मनाला आपण घेऊन जायचं असतं. त्याची वचनं ऐकायची असतात, त्याचा सत्संग ऐकायचा असतो. म्हणजे आपलं मन आपल्या हृदयाची धडधड वाढवणार नाही. असं ह्या दोन्हींच्या एकत्रीकरणाने आपण ध्यानाकडे वळ वळत आहोत.
काकू, आता तुम्हाला मी कालच दोन दिवसापूर्वी कालच आर्टिकल पाठवलं होतं की आपण जो उच्चारण जेव्हा आपण ध्यानाला बसतो तेव्हा आपलं उच्चारण किंवा तुम्ही जेव्हा कुठला मंत्र म्हणता तेव्हा तो जोड अक्षरे एकदम स्पष्ट असली पाहिजे. कारण तो ते आर्टिकलमध्ये स्पेसिफिकली लिहिलं आहे की तुम्हाला त्याचे बेनिफिट्स कसे मिळतात. जर तुम्ही ते म्हटलं नाही, प्रोनाऊन्स बरोबर केलं नाही, तर तुम्हाला त्याचे बेनिफिट्स नाही मिळत, तुम्ही किती मेहनत करा. मग ओमचं बद्दल जर त्याच्याबद्दल थोडंसं सांगा ना.
ओमचा उच्चारण करताना आपण कोणत्या गरजेसाठी ओमचा उच्चारण करतो आहे त्याच्यावरती ते अवलंबून असतं. ध्यानासाठी ओमचं उच्चारण करताना आपण अ हा मोठ्याने म्हणायचा असतो, म्हणजे ओठांनी म्हणायचा असतो. उ हा आपण ह्या आपल्या टाळूने म्हणायचा असतो आणि म मात्र हा आपण आपल्या नाकातून म्हणायचा असतो, कारण म म्हणत असताना आपला श्वास हा आपल्या मेंदूला असा घासून मसाज करून बाहेर येत असतो. म उच्चारताना मेंदूला मसाज होत असतो आणि तो बाहेर पडल्यामुळे आपला मेंदू शांत होतो, त्याला फ्रेश वाटतं. असा ओमचा उच्चार करत असताना ओ अशा प्रकारे आपण ध्यानामध्ये करत असताना हळूहळू ओमचा उच्चार हळूहळू कमी कमी करत जायचा आहे आणि मग इतका कमी करत जायचा आहे की आपल्या स्वतःला पण ऐकू येणार नाही, इतका कमी करत जायचा असतो. म्हणजे ध्यानाला छान सुरुवात होते. आणि इतर ज्या शारीरिक व्याधी दुखणं कमी करण्यासाठी जेव्हा ओम आपण करतो, जेव्हा बीपी कमी होतं त्यावेळेस ओम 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 असं फास्ट ओम करायचा असतो. असा ओम अनेक प्रकाराने खूप एका डॉक्टरांनी ओमचा उच्चारण साडेतीनशे पद्धतीने करता येतं असा लेख मी वाचलेला आहे.
अच्छा काकू, ओमचा मानवी देहाशी कसा संबंध येतो?
ओम ह्या प्रथम स्पंदन परमात्म्याचं आहे, त्यातूनच ब्रह्मांड निर्माण झालंय, त्यातूनच आपला देह सुद्धा निर्माण झालेला आहे, संपूर्ण सृष्टी त्याचं स्पंदन आहे. त्यामुळे ओम मध्ये जे स्थूल देह आहे अ उ म हाच आपल्या देहात सुद्धा आहे. आपल्या देहात सुद्धा जी चेतना आहे, जो जीवात्मा आहे, त्यामध्ये सुद्धा अ उ म हे स्थूल बॉडी आहे. अ म्हणजे काय? जागृती. जागृती म्हणजे जसं आता मला जागेपणी वाटतंय, मी जाऊन चहा पिऊन येते, मी उठते चहा पिऊन येते. उ म्हणजे स्वप्नावस्था. मला डोळे बंद करत असताना एखाद्या मुलीला स्वप्न पडतं की एखादा छान राजकुमार आला आणि तिला ताजमहल हॉटेलमध्ये चहा प्यायला घेऊन गेला. डोळे उघडल्यानंतर हा सगळा भ्रम असतो, यातलं काही खरं नसतं. ही असते स्वप्नावस्था. आणि सुषुप्ती अवस्था ही म्हणजे मेंदूला आलेली ग्लानी असते, मूर्छा असते. यामध्ये मेंदू क्रियाहीन असतो, तो काही करत नाही. मेंदू डेड नसतो पण तो क्रियाहीन असतो, म्हणजे कोमात असतो.
तर ही सुषुप्ती अवस्था असते. तर ह्या तीन अवस्था माणसाच्या जीवात्म्यामध्ये असतात आणि ह्या तीन अवस्था पार केल्यानंतरच आपल्याला ध्यानाची पूर्ण सुरुवात होते. आणि सुरुवात ही करण्यासाठी आता ह्या अ उ म च्या केंद्रस्थानी काय आहे? अहम आहे. तसाच ओमच्या जो देह आहे त्या ओमच्या अ उ म च्या केंद्रस्थानी काय? अहम आहे. आता आपल्याला ह्या अहमला हटवायचं आहे. हटवायचं आहे म्हणजे त्याला सुप्त करायचं आहे, त्याला लुप्त करायचं आहे. तर हा अहम वाटतो तेवढा सोपा नसतो. हा सुप्त आणि लुप्त करण्यासाठी आपल्याला तेवढीच उच्च पद्धतीची, उच्च प्रकारची सामर्थ्य शक्ती हवी असते आणि ते सामर्थ्य शक्ती ओम मध्ये आहे. म्हणून आपण ओमचं सहाय्य घेऊन आपल्या जीवात्म्यामधील जे तीन अवस्था आहे, जाग्रत, स्वप्न, सुषुप्ती, ह्या तीन अवस्थांमध्ये जो आपला अहम आहे त्या अहमला आपण सुप्त आणि लुप्त करायचा आहे. तो शांत झाला म्हणजेच आपण त्याला सकारात्मक बनवायचं आहे आणि आपण ध्यानाला सुरुवात आपण करू शकतो. तर असा हा ओम, ओम एक प्रार्थना आहे, ओम एक साधना आहे, ओम एक सामर्थ्य आहे, विश्वास आहे. ओम हा संसार आहे. ओम म्हणजे सगुणपण आणि निर्गुणपण दोन्ही परमात्मा एकाच ठिकाणी एकवटले आहे असं ज्ञानेश्वर माऊली पहिल्या अध्यायाची सुरुवात करताना मंगलाचरणामध्ये करीतच आहे. ओम नमो जी आज्ञा म्हणत आहेत ते.
अध्यात्मावर नवनवीन माहिती मिळवण्यासाठी देवमाझा चॅनलला सबस्क्राईब करा. पोस्ट आवडल्यास लाईक करा, शेअर करा. कमेंटमध्ये श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका.